भाजपमध्ये उमेदवारीसाठी रस्सीखेच तर महाविकास आघाडीत संघर्ष. भारतीय जनता पक्षाला साथ देणाऱ्या पर्वती मतदारसंघात आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजपमध्ये उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू झाली आहे. महाविकास आघाडीतील सर्वच पक्षात इच्छुकांची बाहुगर्दी वाढल्याने आघाडीला तडे जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रत्यक्ष निवडणुकीपूर्वीच युती आणि आघाडी या दोन्हींमध्ये उमेदवारीचा संघर्ष सुरू झाला आहे. पर्वती मतदारसंघाच्या पुनर्रचनेपासून झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपाने या मतदारसंघात विजयी हॅट्रिक केली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत कोथरूड नंतर पर्वती मतदारसंघानेच केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांना दुसऱ्या क्रमांकाचे 22,000 मताधिक्य दिले आहे. त्यामुळे भाजपासाठी हा मतदारसंघ अद्यापही सुरक्षितच मानला जातो. विद्यमान आमदार माधुरी मिसाळ या पुन्हा चौथ्यांदा निवडणुकीच्या तयारीत आहेत. मात्र यावेळी मिसाळ यांच्या विरोधात भाजपमधील इच्छुकांनी मोठ बांधली आहे. माजी सभागृह नेते श्रीनाथ भिमाले आणि माजी नगरसेवक राजेंद्र शिळीमकर यांनीही निवडणुकीची तयारी जोरदारपणे सुरू केली आहे. सलग 3 टर्म मिसाळ यांना संधी मिळाल्याने आता नवीन चेहऱ्याला संधी द्यावी अशी भिमाले आणि शिळीमकर यांची मागणी आहे. त्यामुळे मिसाळ यांच्या समोर आपली उमेदवारी टिकवण्याचे आवाहन असणार आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात आतापर्यंत हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसकडे राहिला आहे. आता काँग्रेस आणि ShivSena ठाकरे गटानेही त्यावर दावा सांगितला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून स्थायी समितीच्या माजी अध्यक्ष अश्विनी कदम ह्या इच्छुक आणि प्रमुख दावेदार आहेत. तर काँग्रेसमधून माजी गटनेते आबा बागुल यांनी निवडणूक लढवणारच असा पवित्रा ठेवून उमेदवारीसाठी प्रयत्न सुरू केले आहे. ठाकरे गटाने मतदारसंघाची मागणी केली असली तरी उमेदवार कोण हे अद्याप स्पष्ट नाही. मात्र जागा मिळाल्यास माजी नगरसेवक बाळा ओसवाल हा उमेदवारीचा चेहरा असू शकणार आहे. एकंदरीतच महायुतीत उमेदवारीसाठीचा संघर्ष तर महाविकास आघाडीत जागेसाठीचा संघर्ष सध्या सुरू आहे. त्यात कोण बाजी मारणार हे आगामी काळातच स्पष्ट होईल. महाविकास आघाडीसाठी राज्यात अनुकूल वातावरण असतानाही पर्वती मतदारसंघात भाजपला रोखण्यात महाविकास आघाडीला अपयश आले आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीला सामोरे जाताना भाजपचे कडवे आवाहन निश्चितपणे असणार आहे. त्यात राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस यांच्यात जागा वाटपाचा तिढा सुटला तरी इच्छुक उमेदवारांच्या मनोमिलनाचा प्रश्न कायम राहणार आहे. त्यातून या मतदारसंघात आघाडीत बंडखोरीची सुद्धा शक्यता आहे. अशा परिस्थितीत निवडणुकीआधीच सर्वांना एकत्र आणण्याचे आणि त्यानंतर भाजपला भिडण्याचे आवाहन महाविकास आघाडी पुढे आहे. लोकसभेत मोठे मताधिक्य मिळाले असले तरी विधानसभेची परिस्थिती वेगळी असणार आहे. मागील लोकसभेच्या तुलनेत हे मताधिक्य मोठ्या प्रमाणात घटले आहे. विधानसभेची गणिते आणखी वेगळी असणार आहे. त्यात सलग 3 टर्ममुळे तयार झालेल्या अँटी इन्कम्बन्सीचा सामना करावा लागणार आहे. त्यामुळे भाजपचीही कस लागेल अशीच परिस्थिती आहे. उमेदवारीवरून सुरू असलेली रस्सीखेच मिटवून त्यावरही सर्वांना एकत्र आणण्याचे काम भाजपच्या नेते मंडळींना करावे लागेल, अन्यथा भाजपसाठी पर्वतीचा गड अवघड होऊन बसणार आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीपासूनचे पर्वती मतदारसंघातील मताधिक्य आपण स्क्रीनवर पाहू शकता. 2019च्या लोकसभा निवडणुकीपासूनचे parvati vidhansabha मतदारसंघातील मताधिक्य आपण स्क्रीनवर पाहू शकता. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.